नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ बघत असतो. आता थंडी सुरू झालेली आहे आणि थंडीमध्ये काही अशा भाज्या असतात की त्याच वेळी त्या येत असतात. तर त्यातली ही पहिली भाजी म्हणजे कुसाची भेंडी. कुसाची भेंडी कशी असते हे दाखवण्यासाठी मी इथे ह्या भेंड्या ठेवलेल्या आहेत. ह्या भेंड्यांना असे बारीक काटे असतात म्हणून ह्याला कुसाची भेंडी म्हणतात. आणि ही ह्याच महिन्यात येते आणि ही ह्याच महिन्यात खाल्लेली तब्येतीला खूप चांगली असते. अशी ही भेंडी मी कापून त्याचे वरचे साल काढून घेतलेले आहेत आणि असे छान कणसं तयार करून घेतलेले आहेत. भेंडीच्या भाजीला वाटण तयार करण्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम ओलं खोबरं लागणार आहे, त्याचबरोबर लसूण लागणार आहे, मिरची लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे आणि जिरे लागणार आहेत आणि फोडणीसाठी तेल लागणार, हिंग, हळद, मोहरी लागणार आहे आणि वरून थोडंसं आंबटपणा येण्यासाठी आपल्याला आमसूल लागणार आहे, फोडणीमध्ये घालण्यासाठी कांदा लागणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा हिरवी मिरची, ओलं खोबरं, लसूण आणि जिरे ह्याचं वाटण करून घेऊया. आपण मिक्सरमधून ओलं खोबरं, जिरे, लसूण, कोथिंबीर ह्याचं आणि हिरवी मिरची ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण पुढची कृती करूया. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ही आपण जी कणसं सोलून ठेवलेली आहेत ती भाजून घ्यायची आहेत, छान भाजून घ्यायची आहेत. ह्याने काय होणार आहे, आपली भाजी गिळगिळीत होणार नाही आहे. भेंडी म्हटलं की सगळ्यांना वाटतं की गिळगिळीत होते, नाही, भेंडी चांगली भाजली की गिळगिळीत होत नाही. हे छान खरपूस भाजून घ्यायची. अशी आपली भेंडी छान खरपूस भाजून झालेली आहे. असा त्याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे, अशी छान भेंडी भाजलेली आहे. आता ही भाजलेली भेंडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता फोडणीची तयारी करूया. आता ज्या भांड्यामध्ये आपण भेंडी भाजली होती त्याच भांड्यामध्ये तेल घालायचं आहे. भांडं आपलं गरम आहे त्यामुळं तेल पटकन गरम झालेलं आहे. त्यामध्ये मोहरी, हिंग, हळद आणि मी निम्मे जिरे वाटणात घेतले होते आणि निम्मे जिरे फोडणीत टाकते आहे. त्याचबरोबर कच्चा कांदा जो आपण कापून ठेवलेला आहे तो, ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे.
आपला कच्चा कांदा चांगला भाजून झालेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. आता त्यामध्ये जे आपण वाटण करून ठेवलेलं आहे ते घालायचं. वाटण पण चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण आपली यात हिरवी मिरची आहे ती चांगली भाजली गेली पाहिजे, ओलं खोबरं चांगलं भाजलं गेलं पाहिजे. आपला मसाला छान भाजला गेलेला आहे आणि तेल सोडायला लागलेलं आहे. आता त्यामध्ये मसाला चांगला भाजल्याचं हे काय, तर मसाल्यानं छान तेल सोडलं पाहिजे साईडनी, म्हणजे आपला मसाला चांगला भाजला गेलेला आहे. आता आपण ह्यामध्ये जे मिक्सरमधून वाटण केलं होतं त्याचंच पाणी घालणार आहोत. तुम्हाला कितपत पातळ भाजी आवडते त्याच्यावर तुम्ही हे पाणी वाढवू शकता. आता ह्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत, त्याचबरोबर 2 ते 3 आमसूल घालणार आहोत. ह्या कोकमला तो कितपत आंबटपणा आहे त्यानुसार तुम्ही कोकम वापरू शकता. आता आपल्या ह्या मसाल्याला छान उकळी आलेली आहे. आता ह्यामध्येही आपण भाजलेली सगळी कणसं घालायची आहेत. छान दाणे ह्याचे भाजले गेलेले आहेत, कणसं भाजले गेलेली आहेत आणि एकसारखं हलवून छान झाकून ठेवायचं आहे. भाकरीबरोबर अतिशय छान लागणारी ही भाजी, सीझनल भाजी कुसाची भेंडी, देशी भेंडी म्हणतात, कुसाची भेंडी म्हणतात, खायला अतिशय छान लागतं. कणसं अतिशय चोकून खायला मस्त लागतात. आणि ही आता एक 5 ते 10 मिनटं झाकून ठेवायची. गॅसची फ्लेम मंद करायची. 8 ते 10 मिनिटांनी आपली अशी ही भाजी शिजून तयार होते. मस्त छान एकसारखी भाजी शिजून तयार होते. आता आपण ही एका डिशमध्ये सर्व करूया.